उच्च शिक्षण घेऊन नोकरी करावी असे प्रत्येक तरुणाचं स्वप्न असतं. मात्र नाशिकच्या सातपूर भागात राहणाऱ्या जय मालपुरे या तरुणाने वेगळा मार्ग निवडलाय. नोकरीच्या मागे धावण्याऐवजी स्वतःचं काहीतरी करण्याचं स्वप्न त्याने पाहिलं आणि त्या स्वप्नाला वास्तवात आणत फक्त 23व्या वर्षी त्याने जय सेल्स कॉर्पोरेशन नावाने स्वतःची कंपनी सुरू केली. मेहनतीने सुरुवातही उत्तम झाली, पण वर्षभरातच विश्वासघाताचा मोठा धक्का बसला. या फसवणुकीमुळे त्याचं स्वप्न चक्काचूर झालं. या सर्व प्रकाराबद्दल स्वतः युवा उद्योजक जय मालपुरे यांनी सांगितलंय. पाहूयात काय म्हणाले ते.
मालपुरे, माझं वय वर्ष 24. मी वयाच्या 19व्या वर्षी उद्योगात सुरुवात केली. 22व्या वर्षी कंपनी उभारली. मधुकर नरहर ब्राह्मणकर यांच्याकडून वर्ष 2023मध्ये, नोव्हेंबर 2023मध्ये त्यांची सातपूर येथील प्लांट चंद्रशेखर इलेक्ट्रिकल्स हा 15 वर्षांच्या रजिस्टर्ड करारावरती घेतला. ज्यावेळेस कंपनी घेत होतो त्यावेळेस माझ्या दोन अटी होत्या कंपनी घेताना. एक म्हणजे मला हाईट लागणार होती 25 फूट, कारण मशिनरी 23 फुटांची होती. आणि दुसरी म्हणजे मशिनरी चालू करण्यासाठी मला जी इलेक्ट्रिसिटी लागणार होती, इलेक्ट्रिसिटी लोड हा मला होता 100 HP. त्यावेळेस मला ब्राह्मणकरांनी खोटे आश्वासनं दिले की 100 HP load त्या ठिकाणी आहे असं, पण अस्तित्वामध्ये ॲक्च्युअल रियालिटीमध्ये 100 HP हा लोड कधी त्या ठिकाणी नव्हताच. जसा मी प्लांट घेतला मला 8 महिने लागले मशिनरी इन्स्टॉलेशन आणि त्याच्या ते करण्यासाठी. शेवटी जून 2024मध्ये माझा प्लांट सुरू झाला. जसा प्लांट सुरू झाला 2 महिने सगळं व्यवस्थित सुरळीत चाललं, व्यवस्थितशीर आलं सगळं. पण तिसऱ्या महिन्यापासून मला वाढीव बिलं यायला सुरुवात झाली. जे माझं लाईट बिल आजपर्यंत म्हणजे जे 70-80 हजार रुपयाच्या वरती कधी गेलं नव्हतं, ते लाईट बिल झालं माझं 3.5 लाख रुपये. जसं माझे लाईट बिल वाढायला लागले तसं मी एनर्जी ऑडिट केलं. तर एनर्जी ऑडिट पण एक गोष्ट समजली की त्या ठिकाणी कधी 100 HP लोडच नाही आहे. त्याच्यामुळे मला एक्सेस डिमांडच्या पेनल्टी येत आहे. 1.5 ते 2 लाख रुपये फक्त एक्सेस डिमांडची पेनल्टी येत होती मला दर महिन्याला इलेक्ट्रिसिटी बिलामध्ये. याच्यावरनं माझं बऱ्याच वेळेस इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटसोबत देखील चौरे साहेबांसोबत बऱ्याच वेळेस बोलणं झालं. चौरे साहेबांनी मला त्यावेळेस त्यांनीच देखील कुठल्याही प्रकारची मदत केली नाही. ज्यावेळेस हा विषय ब्राह्मणकरांसमोर मांडला, ब्राह्मणकरांनी फक्त एकच आश्वासन दिलं की तू चालू ठेव, मी बसलोय, तू तुझं काम सुरळीत ठेव, जिथे अडकशील त्या ठिकाणी मी बसलेलो आहे. फक्त असे खोटे आश्वासनं दिले, पण शेवटी हे आश्वासनं काही कुठल्याही प्रकारचे कामाचे ठरले नाही. नोव्हेंबर 2024मध्ये शेवटी मला माझा प्लांट बंद करावा लागला, कारण की वाढीव बिलं काही थांबायला तयार नव्हते. जसा प्लांट बंद झाला सर, तसं मला मार्केट तर मला रन करायचं होतं. त्यासाठी मी जोपर्यंत आता हा प्रॉब्लेम चालू आहे तो सॉल्व्ह करण्यासाठी जोपर्यंत होतोय त्यावेळेस मी ठरवलं की आता आपण रिपॅकिंगमध्ये हे करू, थर्ड पार्टी वेंडर्सकडनं आपल्या याच्यामध्ये बनवून घेऊ माल आणि आपण सप्लाय करू. तर त्यासाठी मी माझा माल मागवला. मार्च 2025मध्ये माझ्या गाड्या आल्या, माझा माल कंपनीत उतरला. पण ब्राह्मणकरांनी अवैधरित्या मला कुठल्याही प्रकारचं नोटीस न इन्फॉर्म न करता त्यांचे बाउन्सर आणि सिक्युरिटीचा गैरवापर करून माझ्याच कंपनीमधून मला एंट्री बंद करून दिली आणि माझ्याच मालावरनं माझा हक्क काढून टाकला.
शेवटी मार्चमध्ये अवकाळी पाऊस वगैरेचं प्रमाण पण खूप होतं, पाऊस सुरू झाला. त्या पिरियडमध्ये मी त्यांना वारंवार विनंती करत होतो की सर मला माझा माल बघू द्या, माल माझा बघू द्या, रवा मैदा आहे तो खराब होऊन जाईल ह्या क्लायमेटमध्ये, खराब झाला तर नुकसानाचं ना तुम्हाला काही फायदा होईल ना मला काही फायदा होणार आहे. शेवटी त्यांनी माझा त्यावेळेस कुठल्याही प्रकारचं ऐकलं नाही, तो माल पूर्ण खराब झाला आणि तो खराब झालेला माल यांनी गुराढोरांना खाऊ घातला. तिथून आमचे खरे वाद सुरू झाले. आज 10 ते 12 लाख रुपयाचा माल यांनी असं गुराढोरांना खाऊ घातला. यांना तो अधिकार कोणी दिला होता? मी त्यावेळेस सुद्धा यांच्याकडे वारंवार दाद मागितली, वारंवार दाद मागितली. आमच्या बऱ्याच वेळेस याच्यावरनं मिटिंगा देखील झाल्या, पण त्या मिटिंगांमधून कुठल्याही प्रकारचा निष्कर्ष निघाला नाही. शेवटी गोष्ट इथपर्यंत वाढली की जुलै 2025मध्ये ब्राह्मणकरांनी मला कुठल्याही प्रकारचं इंटिमेशन न देता, कुठल्याही प्रकारचं इन्फॉर्म न करता माझी मशिनरी जी होती कंपनीमधली, ती कंपनीमधली मशिनरी पूर्ण डिमॉलिश केली आणि ती जागा ओला इलेक्ट्रिकलला अवैधरित्या ओला इलेक्ट्रिकलला दिली. आज त्या ठिकाणी ओला इलेक्ट्रिकल आहे कंपनीत येऊन बसलेली, ज्याचं कुठल्याही प्रकारचं डॉक्युमेंट नाही, लिगल डॉक्युमेंट नाही आहे. आजही ती जागा माझ्या ज्याच्यावरती आहे, MIDCमध्ये सबलेटिंग देखील माझ्या नावावरती, रजिस्टर लीजसुद्धा माझी व्हॅलिड आहे. माझी रजिस्टर लीज आज 2038पर्यंत आहे. पण मला माझ्या वस्तूंवरनं, सगळ्या गोष्टींवरनं माझा हात धुवावा लागला. माझी मशिनरी जी अशी होती कंडिशनमध्ये, आज ती पूर्णपणे भंगार स्क्रॅप करून टाकण्यात आलेली आहे. ह्या त्या मशिनरीचा फोटो आहे, आज ज्या कंडिशनमध्ये आहे ती, ब्राह्मणकरांनी ज्याची अवस्था केलेली आहे, आज ह्या कंडिशनमध्ये ती मशिनरी, याची जबाबदारी कोण घेणार? जशी ही घटना घडली, जशी घटना घडली ही, तसं मी सातपूर पोलीस स्टेशनला त्याच दिवशी त्याच मिनिटाला ज्यावेळेस गाडी लोड होत होती मालाची, भरून ज्यावेळेस जात होती, त्यावेळेस मी सातपूर पोलीस स्टेशनला गेलो मदत मागायला की तुम्ही आता मला मदत करा, माझ्या कंपनीमधनं माझा दरोडा पडतोय. तरीच देखील सातपूर पोलीस स्टेशनने मला कुठल्याही प्रकारची मदत केली नाही त्या गोष्टीमध्ये, काहीच नाही. शेवटी नाईलाजीने मला ऑनलाईन तक्रार नोंदवावी लागली. ही त्याची कॉपी आहे ऑनलाईन तक्रारीची, ही देखील मी आपल्यासमोर देतोय. ऑनलाईन तक्रार नोंदवल्यानंतर मी कंटिन्यू पोलीस स्टेशनचा फॉलोअप घेतला, तरी देखील पोलीस स्टेशनने मला कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलं नाही. शेवटी मी नाईलाजीने मी CP साहेबांकडे गेलो, कर्णिक साहेबांकडे गेलो, त्यांच्याकडे गेलो. त्यांनी मला DCP काळ्यांकडे पाठवलं, ज्यांच्या अंडरमध्ये सातपूर पोलीस स्टेशन येतं. काळे साहेबांनी 19 तारखेला मला माझा अर्ज स्वीकारला आणि मला सांगितलं की तुम्ही आता सातपूरच्या टचमध्ये राहा, फॉलोअप घ्या त्यांचा, जे काही मदत करतील तुम्हाला सातपूर करतील, तुम्ही सातपूरचा फॉलोअप घ्या. पण सातपूरने माझं एवढं DCP साहेबांनी पाठवल्यानंतर सुद्धा मला सातपूरने कुठल्याही प्रकारची मदत केली नाही, काहीच नाही. माझ्या कुठल्याही प्रकारची तक्रार नोंदवून घेतली नाही, ना मला लेखी स्वरूपामध्ये दिलं की आम्ही तुमची तक्रार नोंदवू शकत नाही असं.
मला फक्त एकच सांगत आले कंटिन्यू की बुवा हे तुमचं सिव्हिल मॅटर आहे म्हणून आम्ही गुन्हा नोंदवू शकत नाही, तुमचं सिव्हिल मॅटर आहे. मला एक सांगा, दरोडा पडलेला आहे, दरोडा हा कुठल्या प्रकारे म्हणजे सिव्हिलमध्ये? तुम्हाला आपल्या एक विनंती करायची आणि एक विचारायचा आहे प्रश्न की दरोड्याला तुम्ही सिव्हिल स्वरूप कसं देऊ शकताय? आज ह्या माझ्या मशिनरीवरती युनियन बँक ऑफ इंडिया शाखा पवननगरचं कर्ज आहे. आज ते कर्ज मी कसं फेडावं, कसं भरायचं? आज मला मी तुमच्याकडे विनंती करतो की आज माझ्या मशिनरी पूर्ण अवस्था यांनी पूर्ण बिकट करून टाकलेली, भंगार केलेलं आहे. त्या भंगार अवस्थेच्या मशिनरीचं आज मी काय करायचं, मला कोणाकडे जायचं नाही मागायला? मी आज विनंती करतो. आज माझं पूर्ण कुटुंब यामुळे रस्त्यावरती येऊन गेलेलं आहे. आज माझ्या आईचं सुद्धा त्याच्यामध्ये बेसन जो प्लांट होता आमचा त्याच्यामध्ये, तो आज आईच्या नावावरती, त्याच्यावरती सुद्धा युनियन बँकेचं कर्ज आहे. ते तर आज NPAच्या तगारवरती आहे. तर याची जबाबदारी, माझ्या भविष्याची जबाबदारी कोण घेणार आहे?
तुमची काय मागणी आहे आता नेमकं?
माझी मागणी एकच आहे सर, माझी मागणी एकच आहे की मला मला योग्य तो न्याय मिळावा, माझी FIR नोंदवण्यात यावी आणि मला न्याय मिळावा.
तुम्ही तो आदहनाचा
मी एकच आता फक्त मी सगळ्यांना एकच सांगिततो, जर मला 15-20 दिवसाच्या आत जर माझा न्याय नाही मिळाला तर मला असंही माझी पुढील परिस्थिती तुम्ही हेच केलेली आहे, तर आम्ही सामूहिक आत्मदहन करून टाकणार आणि याची सर्वस्वी जबाबदारी आमच्या कुटुंबाला जे पण काही होईल याची सर्वस्वी जबाबदारी मधुकर नरहर ब्राह्मणकर, चंद्रशेखर इलेक्ट्रिकल्स व परिवार व पोलीस प्रशासन याची जबाबदारी घेणार. जे काही होणार आमच्या जीवाला बरं वाईट त्याची सर्वस्वी जबाबदारी ही पोलीस प्रशासन व मधुकर नरहर ब्राह्मणकर व यांची चंद्रशेखर इलेक्ट्रिकल्स यांची कंपनी यांची सर्वस्वी जबाबदारी असणार.
Bureau report, Navtej Maharashtra, Nashik.